Hello hi friends, welcome back to Surekhaparth'sfunlife. हा व्हेज मंचुरियन Part 2 आहे. पार्ट 1मध्ये आपण व्हेज मंचुरियन बॉल कसे बनवायचे ते बघितले आहे. या भागामध्ये आपण व्हेज मंचुरियनसाठी ग्रेव्ही कशी बनवायची ते बघत आहोत. प्रथम कढईमध्ये तेल घेतले आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये भरपूर प्रमाणात लसूण चॉप करून घालायचा आहे. लसूण घातल्यानंतर बारीक चिरलेला कांदा घाला. यामध्ये स्प्रिंग अनियन घालत आहे. आपल्याकडे जर कॅप्सिकम असेल तर ते सुद्धा यावेळेसच घाला. व्यवस्थित परतून घ्या. या ठिकाणी वाटीमध्ये पाणी घेऊन आपल्याला ग्रेव्ही बनवण्यासाठी कॉर्नफ्लॉवर 1 चमचा पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या. यामध्ये चवीपुरते मीठ घाला. टेस्टनुसार तिखट घालून घ्या. आता यामध्ये आपल्याला सॉस घालायचे आहे. टमाटर सॉस हा भरपूर प्रमाणात घाला. 5-6 चम्मच सोया सॉस घालून घ्या. फ्रेंड्स, या ठिकाणी थोडा व्हिडिओ पॉज झालेला आहे. यानंतर आपल्याला यामध्ये रेड चिली सॉस घालून घ्यायचा आहे. रेड चिली सॉस हा थोडा तिखट असतो, त्यामुळे मुलांच्या टेस्टनुसार घाला. फ्रेंड्स, आता हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्या व त्यानंतर गॅसची फ्लेम मोठी करून सर्व शिजवून घ्या. आता यामध्ये आपण जे कॉर्नफ्लॉवर भिजवून ठेवलेलं आहे ते घाला व शिजू द्या. फ्रेंड्स, या ठिकाणी आपण 1 चमचा कॉर्नफ्लॉवर वापरला आहे. कॉर्नफ्लॉवर शिजल्यानंतर जाडं होते. कॉर्नफ्लॉवर पूर्ण शिजल्यानंतर आपल्याला ग्रेव्ही कशा प्रमाणात पाहिजे आहे ते बघून घ्या व थोडं पाणी ॲडजस्ट करा. वरून घातलं तरी पण चालते. ग्रेव्ही तयार झाली आहे. मला ग्रेव्ही थोडी ठीक वाटत आहे, त्यामुळे थोडं यामध्ये पाणी घालते. मी हे व्हेज मंचुरियन फूड फेस्टिवलसाठी बनवलं आहे, त्यामुळे मी हे सर्व मॉर्निंगला करत आहे. व्हेज मंचुरियन बॉल हे मी रात्रीला फ्रीजमध्ये स्टोअर केले होते. आता ते व्हेज मंचुरियन बॉल आपल्याला या ग्रेव्हीमध्ये मिक्स करायचे आहे व ग्रेव्ही 5-10 मिनटं व्यवस्थित शिजू द्या. फ्रेंड्स, अशा प्रकारे अतिशय सोप्या पद्धतीने व्हेज मंचुरियन रेसिपी आपण घरी बनवून मुलांना देऊ शकतो. माझे हे बॉल 50 झाले होते. फ्रेंड्स, पार्थनी स्कूलमध्ये व्हेज मंचुरियन स्टॉल लावला होता, त्यामुळे त्याचे पूर्ण व्हेज मंचुरियन विकले गेले व त्याला खायला मिळाले नाही. तर त्यांनी दुसऱ्या दिवशी देखील मला बनवून मागितले. तर हे व्हेज मंचुरियन मी दुसऱ्या दिवशी बनवलेले आहे.
बघू शकता आपण. फ्रेंड्स, आपल्याला जर उन्हाळी वाळवणीचे पदार्थ बघायचे असतील तर या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. फ्रेंड्स, व्हेज मंचुरियन रेसिपी आपल्याला कशी वाटली ते नक्की व्हिडिओच्या खाली कमेंट करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक करा. Thank you.